नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण मध्यमानी संकल्पना समजून घेतली होती. त्या अनुषंगाने वारंवारिता विभाजन तक्त्याच्या आधारे मध्यमान कसं काढायचं आहे हे सूत्राच्या आधारे सुद्धा आपण काय केलं होतं, समजून घेतलं होतं. मित्रांनो, आजच्या भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं दुसरं जे परिमाण आहे ते म्हणजे मध्यांक किंवा त्याला मध्यमा असंही म्हटलं जातं किंवा मध्यगा आणि इंग्रजीमध्ये त्याला median असं म्हटलं जातं. मग आता ही जी संकल्पना आहे ही संकल्पना नेमकी काय आहे हेही बघणं अतिशय गरजेचं आहे. आता तुम्हाला जे काही प्राप्त गुण जे काही मिळतात म्हणजेच काय, तुम्ही ज्या चाचणीच्या आधारे किंवा ज्या माहितीच्या आधारे तुमच्याकडे नमुना गटाकडून जे काही प्राप्तांक मिळत असतात तर ते आलेले प्राप्तांक जे आहेत ते काय करायचे असतात, तुम्हाला चढत्या किंवा उतरत्या क्रमाने एका पाठोपाठ एक मांडायचे असतात आणि ते मांडल्यानंतर मध्यभागी येणारा जो काही गुणांक असतो किंवा प्राप्तांक असतो त्याला त्या गटाचा काय म्हटलं जातं, मध्यांक किंवा मध्यगा किंवा मध्यमा असं त्याला म्हटलं जातं. अशा पद्धतीची संकल्पना जी आहे ती समजून घेण्यासाठी आपल्याला हे सोपं जातं आहे. शिवाय गुण जे काही आहेत म्हणजे जे काही तुम्ही तुमच्याकडे जे प्राप्तांक म्हणजे संशोधनाच्या दृष्टिकोनातून मांडणी ज्या वेळेला तुम्ही करत असतात प्राप्तांकाची त्या वारंवारिता विभाजनाच्या अनुषंगाने किंवा जे काही प्राप्तांक तुम्हाला मिळालेले असतात तर त्या प्राप्तांकांच्या गुणांमध्ये जर समजा खूप मोठ्या प्रमाणात विषमता असेल तर मग मात्र आपल्याला काय करावं लागतं, ह्या मध्यांकाच्या आधारे आपण काय करत असतो ते मोजण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यासाठी उपयुक्त परिमाण आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. शिवाय गुणांक मालिकेतले जे काही सुरुवातीचे म्हणजे त्याला प्रारंभीचे असं आपण म्हणत असतो आणि अंतिम गुण माहीत जर नसले आपल्याला, म्हणजे आता असं गृहीत धरा की तुमचा जो काही लक्ष्य गट आहे किंवा जो काही नमुना जो काही सॅम्पल तुमच्याकडे आहे त्या सॅम्पलद्वारे प्राप्त जे काही प्राप्तांक आहेत तर ते प्राप्तांकाचे काही वेळेला सुरुवातीचे काही प्राप्तांक तुम्हाला माहिती नसतील किंवा अंतिम काही प्राप्तांक माहिती नसतील, त्यावेळेला मात्र तुम्हाला मध्यमान माहिती ते माहिती प्राप्तांक माहिती जरी नसले तरी सुद्धा तुम्हाला काय करता येतं, मध्यांक हे काढता येत असतं. अशी ही संकल्पना मध्यांकाची आहे. आता आपण एक उदाहरण घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल की साधारणतः तुम्हाला असे काही प्राप्त प्राप्तांक मिळालेले आहेत की तुम्ही जे काही चाचणी घेतली असेल किंवा जी काही क्वेश्चनार तुम्ही समोरच्या उत्तरदात्याला भरण्यास दिली असेल आणि त्या प्रश्नावलीचं तुम्ही ज्यावेळेला सगळ्या गुणांची एकत्रित केलेली असेल तर तुम्हाला तुमचा सॅम्पल गट जो आहे तर त्याच्याकडून अशा प्रकारचे काही गुण मिळाले असतील की समजा बहात्तर, शहात्तर, सा सहासष्ट, सत्याऐंशी, ब्याण्णव, त्रेसष्ट, अठ्ठ्याहत्तर, चौपन्न असे काहीतरी तुम्हाला प्राप्तांक जे आहेत ते काय झालेले आहेत, मिळालेले आहेत.
मग आता हे मिळाल्यानंतर त्याची मध्यगा कशी काढायची आहे? आता छोटे म्हणजे अगदी कमी प्राप्तांक असेल तर त्याचा मध्यगा काढणं अतिशय सोपं आहे, परंतु जास्त प्राप्तांक असेल तर त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीने आपल्याला काय करायची असते, मांडणी ही करायची असते. मग आता आपण इथे काय केलेलं आहे की तुम्हाला अशा प्रकारचे जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत त्या प्राप्तांकाचं आपण काय केलेलं आहे, चढत्या क्रमाने मांडणी केलेली आहे. चढत्या म्हणजे काय, छोट्या अंकापासून मोठ्या अंकापर्यंत. मग आता इथे सगळ्यात छोटा प्राप्तांक काय आहे, चौपन्न आहे आणि सर्वात मोठा प्राप्तांक काय आहे, ब्याण्णव आहे. मग चौपन्न पासून ब्याण्णव पर्यंत हे जे काही तुम्हाला प्राप्त गुण, जे काही प्राप्तांक मिळालेले आहेत या प्राप्तांकाची आपण मांडणी केली म्हणजे चौपन्न, त्रेसष्ट, सहासष्ट, बहात्तर, अठ्ठ्याहत्तर, सत्याऐंशी आणि ब्याण्णव. आता इथे बघा मधला अंक तुमचा काय आला, बहात्तर आला. म्हणजे इकडे तीन प्राप्तांक सोडले, पुढचे तीन प्राप्तांक सोडले, मधला प्राप्तांक तुम्हाला काय आलेला आहे, बहात्तर आलेला आहे. म्हणजे आता इथे काय केलेलं आहे की एकूण तुमचे प्राप्तांक जे आहेत इथे आता सात आहेत. त्यात सात नंतर आपण काय केले, तीन संख्या पुर सुरुवातीच्या सोडल्यानंतर तीन संख्या ज्या आहेत तर त्याच्यानुसार मध्यावर जी येणारी संख्या आहे ती बहात्तर आहे. म्हणजे आपण काय केलेलं आहे की या सामग्रीचा किंवा ह्या जे काही आता उदाहरण दाखल आपण जे घेतलेलं आहे तर त्या सामग्रीचा आपल्याला साधारणतः मध्यगा ही काय मिळालेली आहे, बहात्तर मिळालेली आहे. असं आपण काय करू करायचं आहे, लक्षात घ्यायचं. म्हणजे अगदी सोपी पद्धत आहे सा मध्यगा मध्यगा किंवा मध्यांक काढण्याची. म्हणजे तुमच्या आता इथे लक्षात आलं असेल की मध्यगा जी आहे तर काही प्राप्तांक आपल्याला सुरुवातीची आणि नंतरची माहिती जरी नसतील तरी सुद्धा आपल्याला मध्यगा काढणं सोयीचं जात असतं. किंवा चढत्या किंवा उतरत्या क्रमाने जर आपण प्राप्तांक मांडून घेतले तर मध्यभागी येणारा जो काही प्राप्तांक असतो त्याला आपण काय म्हणत असतो, मध्यगा असं आपण म्हणत असतो. अशा रीतीने मित्रांनो आत्ता आपण मध्यगा किंवा म मध्यांक ही संकल्पना जी आहे ती समजून घेतली आणि एक उदाहरण घेऊन ती संकल्पना आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढील भागात आपण मध्यांक म्हणजेच मध मध्यांक हा जर प्राप्त गुण कशा पद्ध म्हणजे वेगळ्या पद्धतीचे झाले, म्हणजे आता इथे आपण बघितलंय की विषम संख्या ज्यावेळेला असते त्यावेळेला मध्यांक काढणं सोपं असतं, पण जर समसंख्या जर तुमच्या आल्या म्हणजे त्या प्राप्तांक जर आले समसंख्येमध्ये तर मात्र त्याचं मध्यगा कशी काढायची आहे याबद्दल आपण पुढील भागात चर्चा करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.